लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगर तालुक्यातील टाकळी खातगाव या ठिकाणी टाकळी ते हिवरे बाजार रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आमदार निलेश लंके यांच्या हस्ते झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. इतर कामं स्वतःच्या नावावर दाखवून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न निवडणुका तोंडासमोर ठेवून काहींकडून केला जातोय. अशा लोकांच्या नादी लागू नका. सध्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुणी चुकीच्या दिशेनं दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला बळी पडू नका. मी साडेचार वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात कामं केली आहेत. माझ्या अगोदर देखील काही लोकांनी प्रतिनिधित्व केलं, त्यांनी गावात किती पैसे दिले, खासदारकीची किती कामं झाली ते सांगावं. ग्रामपंचायत कार्यालय जिल्हा परिषदमधून झाले. जिल्हा परिषद आणि डीपीडीसीच्या निधीशी खासदारांचा कुठलाही संबंध नाही, असंही आमदार निलेश लंके यांनी म्हटलंय.
दोघं मोठ्याच्या नादी लागतात, मोठे सगळे खोटे लोक असतात बरं का. मी तुमच्या समोर आमदार म्हणून बोलतोय, तुम्हाला वाटतं का आमदार आहे? हां, कधी पण माझ्या उशाला येऊन बसतायत, इथे बरेच लोक माझ्या उशाला येऊन बसतात, बसतात का नाही? पण सध्या काही मोठ्या लोकांच्या बळी नका पडू ना. हा, मोठं वारं यायचं लोक अरे मोठे मोठं बिठं कोण नसते, हे का नाही? त्यो बरं का, बारा टायरचा ट्रक असतो, पण तो ट्रक जॅकच देतो ना, जॅक छोटाच असतो ना, हे का नाही? जॅक छोटाच असतो ना. त्यामुळं कुणी चुकीच्या पद्धतीने दिशाभूल करायचा प्रयत्न करीन. मी एक सांगतो, मी साडेचार वर्ष झालं ना आमदार झालो, साडेचार वर्ष वर्षच झालं असं ना. माझ्या आधी काही लोक झालेत ना, त्यांनी किती दिले पैसे तुमच्या गावात दिले काही? दिले का? किती दिले? हा, खोटं नाही बोलायचं. हा, लय कळ कळ लागल्या. पन्नास साठ लाख रुपये किती लाख दिले? पन्नास आणि साठ नाही, कुठलं काम दिले मला सांगा.
कुणी दिले, कुणी दिले, कुणी कुठले काम सांगा बरं, किती लाखाचे दिले, किती लाखाचे दिले सांगा बरं. सात लाखाचे काय काय दिले सांगा. आडवट रस्ता कुठला दिलाय? ग्रामपंचायत कार्यालय जिल्हा परिषद मधून आले साहेब, जिल्हा परिषद मधून. हा, जे ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. लय स्टेजवर क्रॉस केलं म्हणजे तुम्ही लय शहाणे असं काय आव नाही नाही. ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुम्ही मला माहिती आहे तुम्ही स्मार्ट ॲडव्हान्स आहे. जिल्हा परिषदच्या का प्रमाखतून स्वतःच्या नावावर लावण्यात अर्थ नाही. निलेश लंके विधानसभा सदस्याच्या नावावर जे जे निधी आला काय तसा अमुक अमुक सन्मान्य खासदाराचा निधी किती आला त्याच्या नावाने हे सांगा ना. पालकमंत्री असून तुम्ही जर जिल्हा परिषदचं जर जनसुविधा हा जिल्हा परिषदचा निधी असतो, डी पी टी सीचा निधी असतो, त्याचा कुठल्या खासदाराचा संबंध नसतो, त्याचा कुठल्या खासदाराचा संबंध नसतो. त्यामुळं हे इथं काही स्टेजवर लोक तुम्हाला दिशाभूल करायचा प्रयत्न करतील, अशा लोकांच्या नादी लागू नका. मी शेवट तुमचा आहे, तुम्ही माझे हे कधी विसरू नका. जे आपल्याला बाकीचे लोक दिशाभूल करायचा प्रयत्न करत नाही, तुमच्या लग्न असू, तुमचं दुःख असू, निलेश लंके तुमच्यासाठी, बरोबर आहे. तुमच्या एखाद्याला ठेस लागली आणि तुमचा फोन आला तर मी तुम्हाला मदत करण्यासाठी तत्पर असतो, बरोबर आहे की नाही? बाकीचे लोक फक्त निवडणूक आल्यानंतर भूछत्रासारखे आपल्याकडे येऊन आपल्याला दिशाभूल करण्याचं काम केलं जाईल हे पण तुम्हाला सांगतो. आणि चार लोक त्यांच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी डफडे वाजवायचे काम करतात, त्या डफड्यावाल्यांना पण सांगा आणि त्यांना पण वेगळं सांगणं गरजेचं आहे, हे पण तुम्हाला या निमित्ताने सांगतो. तुमचे राहिलेले तुम्हाला पन्नास साठ लाख रुपयाचं कोण लय वाजित असेल डफडं, मी तर पन्नास साठ लाख रुपये चार दिवसातच देतो हे पण सांगितलं तुम्हाला. मी गावात काय काय कामं दिले हे पण तुम्हाला सांगितलं, बरोबर आहे ना? हे पण गावागावात काय काय कामं दिले हे पण सांगितलं. आणि गावातला सगळ्यात महत्त्वाच्या गावातली ग्रामपंचायत असो, गावातली सोसायटी असो, त्या ठिकाणी वातावरण शांत ठेवण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातो, हे पण मी निमित्ताने सांगतो.
तुझ्याच पार्टीचे लोक घेतले आणि ते ट्रस्ट केलं, काहीच हरकत नाही नेते. तुमच्या समोर शब्द देतो, माझी शंभर टक्के माघार. तुम्ही म्हणले ना देवळा पुढं करायचं ते ट्रस्ट, देवळा पुढं ट्रस्ट करा. तुम्ही म्हणले ना तुमची इच्छा आहे ना गावची का लिलाव करायचा अध्यक्षपदाचा, मी जेवढे त्या ट्रस्टमध्ये लोक घेतलेत त्या सगळ्यांना माघार घ्यायला लावतो. तुम्ही देवळा पुढं ट्रस्ट करा, फक्त आपल्या जागरूक देवस्थानाचं हनुमंतरायाचं असं मंदिर बांधा की मी म्हणतो एक दीड कोटीचं मंदिर त्या ठिकाणी बांधा, ही माझी इच्छा आहे. आणि त्याच्यासाठी आता बोलून दाखवित नाही, परंतु आम्ही सुद्धा धडाडीने त्यासाठी सगळ्यात जास्त त्या ठिकाणी वर्गणी द्यायसाठी पुढे राहणार आहोत. अनेक उद्योजक आहेत आपले, त्यांनी बोलून दाखवले आम्ही पैसे द्यायला तयार आहे, फक्त त्या ठिकाणी कुठेतरी पारदर्शक व्यवहार असावा अशी त्यांची अपेक्षा आहे. मग तुम्ही म्हणता ना मंदिरापुढे लिलाव करायचे, अध्यक्ष उपाध्यक्ष आणि संचालकांचे मंदिरापुढे करा. परंतु मित्रांनो, आतापर्यंत आपल्या गावामध्ये डबल मजली घर बांधलं जात नव्हतं, कारण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहा एक अशी म्हण आहे की आपल्या घरापे आपलं घर कळसाच्या उंचीच्या वर असू नये, आपण कळसाच्या उंचीच्या वर झोपू नये. का? ते आपलं दैवत आहे, ज्यांच्यामुळे आपण आपली सगळी हालचाल होती, ज्याच्यामुळे आज आपण अन्न ग्रहण करतोय, ज्यामुळे आज आपण जगतोय, ते आपण या परमेश्वरामुळे जगतोय. आणि सन्माननीय लोकनेते निलेश लंके साहेबांनी एक भाषणात कुठेतरी सांगितलं, ते शब्द माझ्या मनात घर करून गेले, मी कोरून ठेवले ते शब्द. त्यांनी सांगितलं, ज्या गावातले मंदिरं चांगल्या अवस्थेत आहेत त्या गावात कधीच तंटा नाही, तिथं सुख शांतीच लाभणार पहा. आणि ज्या गावात मंदिरांची अवस्था बिकट आहे, जिथं मंदिरं पडलेत, ग्रामस्थांचं लक्ष नाही, एक विचार होत नाही, त्या ठिकाणी कायम भांडणं, कायम पोलीस स्टेशनला केसेस, हे सन्माननीय लोकनेते निलेश लंके साहेबांचं या ठिकाणी वाक्य आहेत मित्रांनो.
निलेश लंके साहेब उपस्थित राहिले. तसेच आपल्या गावातील ग्राम मत प ग्रामस्थ माता सर्व माता भगिनी उपस्थित राहिले, त्याबद्दल ग्रामपंचायत टाकळीच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार.
यावेळी सरपंच सुनीता नरवडे, मुबारक शेख, राजू नरवडे, राजाराम नरवडे, सुनील नरवडे, नारायण पिसे, अनिल नरवडे, गौरव नरवडे, एकनाथ जाधव, दत्तात्रय घोलप, अजय लामखडे, शिवा होळकर, अमोल येवले, संजय जपकर, बी आर कर्डिले यांची हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.